तुम्हाला वांग्याची भाजी बनवायची आहे पण तुमच्याकडं वांगे शिजवण्यासाठी वेळ नाही तर ही भाजी तुमच्यासाठीच आहे. आणि पुढे व्हिडिओमध्ये पहा वांगी कशी आपण न शिजवता अगदी ही झटपट भाजी बनवलेली आहे. नक्कीच ट्राय करा. नमस्कार, आज आपण वांग्याची भाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. त्यासाठी आपण ही वांगी कट करून घेतली. वांगी अशी छान कोवळी आहे, ही कट करून आपण मी मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेला आहे. आता तुम्हाला एक वांगी आपल्याला ही पाण्यात न शिजवता याची वांग्याची भाजी बनवायची आहे. त्यासाठी आपण आता ही वांगी काढून घेऊयात. ही अशी प्लेटमध्ये काढून घ्या. आता या वांग्याला आपल्याला शिजवायचं नाही, आपल्याला फ्राय करायचे. चला, इकडे गॅसवरती आपण ही कढाई ठेवले आणि यामध्ये तेलही घातले. तेल पण गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ही वांगी सोडायची आहेत. अशी सर्व वांगी सोडून घ्या यामध्ये. हे पाहू शकता आपण तेलामध्ये ही वांगी घातलेली आहेत. याचा कलरही कसा चेंज झालाय. आता याला आणखीन थोडंसं आपण फ्राय करून घेऊयात, म्हणजे ही वांगी अशी पूर्णपणे शिजली जातील. ही वांगी अशी बघा पूर्णपणे आपली शिजवून पण झालेत आणि याचा कलर असा हिरवागार आणि असा जसा भाजीमध्ये टाकल्याच्या नंतर चेंज होतो, पण हा तेलात घातल्याच्या नंतर आणखीन याला छान कलर आलेला आहे. आता ही वांगी आपण काढून घेऊयात. ही अशी वांगी झालेली आहे. आता ही काढून घेऊयात आपण. या प्लेटमध्ये आपण ही वांगी अशी काढून घेऊया. सर्व वांगी आपली अशी काढून घेतलेली आहेत आणि असे पूर्णपणे शिजलेले पण आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे ना, या वांग्यावरती आपल्याला हे थोडंसं मीठ घालायचं आहे, हे चवीनुसार घाला. आता आपण मसाला बनवूयात. वांग्याच्या भाजीसाठी मसाला, तो कांदा घातलाय, हा लसूण, हा आल्याचा तुकडा छोटासा, यामध्येच ही कोथिंबीरी, हे आता मिक्सरला बारीक करून घ्या.
हा मसाला आपला मिक्सरला बारीक करून झालेला आहे. आता आपण वांग्याची भाजी बनवूयात. आता आपण याच कढईमध्ये भाजी बनवायची आहे. त्यासाठी आता हे थोडंसं शिल्लक तेल ठेवलेलं आहे आपण आणि बाकीचं काढून घेतले. यामध्ये ही मोहरी, हे जिरं, हा मिक्सरला बारीक केलेला मसाला घालायचा आहे आपल्याला. सर्व मसाला घाला यामध्ये. हा मसाला आता मिक्स करून घ्या. हा मसाला आपला छान भाजून झालेला आहे. यामध्ये घालायचा हा घरगुती मसाला आपला, काळं वाटण, हे तुम्ही चवीनुसार वापरू शकता. यामध्ये घालायचं आहे शेंगदाणा आणि तीळ वाटण, हे दोन चमचे. आणि ह्या तीळ आणि शेंगदाण्याचं वाटण कसं बनवायचं हा व्हिडिओ आपला अपलोड झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. हे दोन चमचे. हा आपला मसाला भाजून झालेला आहे. यामध्ये आपल्याला एक वाटी हे छोटंसं पाणी घालायचं आणि मसाला असा छान शिजवून घ्यायचा आहे. हा मसाला आपल्याला थोडासा मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायचा आहे. हे पाहू शकता, यावरती असं तेलही येत आहे. हा मसाला असा शिजवून झालेला आहे आणि या मसाल्यानं असं तेलही सोडले, पाहू शकता. आता यामध्ये आपल्याला ही वांगी घालायची आहेत, जी आपण तेलामध्ये फ्राय करून घेतली आहेत. ही वांगी घालूयात आणि या वांग्यालाच आपण मीठ लावलेलं आहे, त्यामुळे आपण यामध्ये मीठ घातलेलं नाही. आता याला असंच दोन मिनटं आपण ठेवून देऊयात. आता आपण एकदा ही वांगी अशी मिक्स करून घेऊयात. या वांग्यामध्ये पूर्ण आपला असा मसाला पण गेलेला आहे, हे पाहू शकता का. यावरती ही थोडीशी कोथिंबीर घालूयात. आता गॅस बंद करूयात आपण.